Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? तुम्हाला सगळ्यांना विंटरच्या शुभेच्छा. खूप थंडी आहे आमच्याकडे. आता आठ वाजलेत. मी अक्षय अनुजला सोडून आले. अक्षत गेला आपलं आपण आणि त्यांच्या अक्षयचे एक्झाम पण चालू आहेत आता. आणि खूप थंडी आहे. सकाळी तर भयानक वाजते, संध्याकाळी घरात म्हणजे कंटिन्यू थंडी आहेच. मला बोलता पण येत नाही, म्हणजे असे सुन्न पडले हात आणि चेहरा वगैरे. तर आता आठ वाजलेत. आता मी गरम गरम चहा पिते. खूप थंडी वाजत आहे. आणि
Hello friends, good morning. Aarti's Lifestyle तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मला थोडंसं काम आहे, बाहेर चालले मी मैत्रिणीकडं आणि मी तुम्हाला नंतर सांगते आल्यानंतर की कुठे गेले होते वगैरे. मला खूप लेट होते आता. मी आता स्वयंपाक वगैरे केला आहे मी आणि
स्वयंपाक वगैरे केला आहे मी. हे बघा, मुगाचं वरण केले, भात आणि पोळ्या केले. तर
हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला सांगते म्हटलं, मी फ्रेंडकडे गेलेली माझ्या आणि आमच्या सोसायटीमध्ये ना क्रिसमस कार्निवल आहे. तर दोनच दिवस बाकी आहेत. आज आहे थर्सडे, म्हणजे मला फ्रायडे आणि सॅटर्डे दोन बा दिवस बाकी आहेत. तिने मला सांगितलेलं की जोकरचं पेंट करायचं, पेंटिंग करायची आणि कार्निवल असं लिहायचं आणि सोसायटीमध्ये लावायचं, म्हणजे जिथं ज्या दिवशी फंक्शन आहे त्या दिवशी. मग मी आणि माझी एक फ्रेंडच्या घरी गेली होती मी तिच्याकडे. ती म्हणे आपण दोघे मिळून करूया. मग तिच्या घरी ड्रॉ वगैरे करून मी घरी आणले. थोडासाच कलर झाला होता रेडवाला. मग मी घरी आणले कारण तिला वेळ नव्हता, तिचं काहीतरी काम वगैरे होतं म्हणून. मग मी घरी आणला आणि मग मग मी म्हटलं मी एकटी करून घेते म्हटलं सगळं. मग मी पूर्ण केले आणि साईड साईडची बॉर्डर वगैरे होते ना, हे इझी होतं. हे शंकर, अक्षत आणि अनुज तिघांनी मिळून कंप्लीट केलं आणि मी पण. आणि जे आतमधले होतं ना मेन जोकर, मग ते सगळं मी तिथं म्हणजे फेस वगैरे सगळं, हात वगैरे सगळं मी केलं आणि खूप सुंदर दिसत होतं हे. अगदी दोन दिवस अगोदर सांगितल्यामुळे मला कसं चेन पडत नव्हता की बाबा मी घेतलं आता हातात काम, तर मला रात्री मी दहा अकरापर्यंत बसलेले. मग सकाळी पण, शुक्रवारी सकाळी पण थोडंसं केलं. नंतर मग मी जे दोन अडीच वाजता बसले ना, मग आठ साडेआठपर्यंत झालं सगळं. मग सहा वाजता फ्रेंड पण आली, मग तिनं पण मला थोडी हेल्प करू लागली. मग आम्ही दोघींनी मिळून कंप्लीट केलं आम्ही. आणि इथं आदल्या दिवशी ना मी ही ही एक क्लिप टाकत आहे. मी ना डिंकाचे लाडू केले. डिंक म्हणजे ड्रायफ्रूट्स आणि healthy लाडू केलेले मी, डेट्सचे वगैरे सगळे. आणि खूप खूप हेल्दी होते. त्याच्यामध्ये मी ख खसखस, आपल्या राजगिऱ्याच्या लाह्या, सगळ्या बी मगजबी, को कोको कोकोनट, सगळे ड्रायफ्रूट्स, सगळं छान डिंक, हे सगळं टाकून खूप हेल्दी पौष्टिक लाडू बनवला होता मी. आणि छोटे छोटेच बनवले मी, जास्त करून खूप हेवी आहेत ना, गरम असतं. आणि मग मला काही चेन पडेना. मग मी परत सकाळी दुपारी बसली मग मी दोन अडीच वाजता, म्हणजे जेवण वगैरे पूजा वगैरे करून मग मी एका दिवसात कंप्लीट केली. थोडं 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 कामं करत कामं करत मुलांना हे करत मग मी बनवून घेतले. आणि आजपासून मुलांना सुट्ट्या पण लागल्या. आज लास्ट डे होता मुलांचा स्कूलचा. आणि फायनली मी कंप्लीट केली. आणि मला सांगा कशी झाली काय नाही कमेंट करून. Thank you for watching. Bye.